विक्रोळी पुर्व आणि पश्चिमेला जोडणारा उड्डाण पुलाचे एकाच दिवशी तीन वेळा उद्घाटन. विक्रोळी पुर्व आणि पश्चिमेला जोडणारा उड्डाणपूल हा वाहतुकीसाठी खुला झाला आहे. मात्र याच उड्डाणपुलाचे उद्घाटन कालच्या दिवसभरात एकूण तीन वेळा या पुलाचे उद्घाटन झाले आहे. सकाळी अकराच्या सुमारास माजी खासदार मनोज कोटक यांनी या पुलाची संपूर्ण पाहणी केली व बाराच्या सुमारास शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीने फीत कापून याचे उद्घाटन करण्यात आले. दुपारी साडेतीनच्या सुमारास शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार सुनील राऊत यांनी नारळ फोडून या पुलाचे उद्घाटन केले व दुपारी चारच्या सुमारास भाजपच्या वतीने पेढे वाटून ढोलताशा वाजवत शक्ती प्रदर्शन करून या पुलाचे उद्घाटन करण्यात आले. अशाच पद्धतीने या एका पुलाचे एकाच दिवशी तीन वेळा उद्घाटन झाले असून आता या पुलावरून श्रेयवादाची लढाई सुरू झाली असल्याचं पाहायला मिळत आहे. तसे बॅनर देखील आता या उड्डाण पुलाच्या परिसरात मित्रपक्ष व विरोधी पक्षांकडून लावण्यात आले आहे.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
साईडला गाडी गाड्यामध्ये जाऊ दे तर तुम्ही साईडला राहा ना.